नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया नंबर टॉप कापूस व्हरायटींविषयी. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जमिनीचा प्रकार. तर जमिनीचा प्रकार हा मध्यम ते भारी जमिनीसाठी आपण कशा पद्धतीच्या व्हरायट्यांची निवड केली पाहिजे जेणेकरून ते आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जातील. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला जर रेकॉर्ड ब्रेक उत्पादन जर कापूस पिकामध्ये मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. तर महाराष्ट्रातील सर्वाधिक प्रसिद्ध असलेले अमृत पॅटर्न एकरी 51 क्विंटल कापूस घेणारे हे पॅटर्न आहे. तर लाखो शेतकरी अमृत पॅटर्न फॉलो करून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवत आहे. तुम्ही इंस्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, अमृत पॅटर्न सर्च करून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेले शेतकऱ्यांचे फीडबॅक तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा आणि फॉलो करायला नक्कीच विसरू नका. तर चला तर मित्रांनो, आपण 2025साठी अशा टॉप भारी आणि मध्यम जमिनीसाठी व्हरायटींची माहिती घेऊया जेणेकरून ते आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जातील. तर मित्रांनो, जे रेकॉर्ड ब्रेक व्हरायटी आहे तर ती म्हणजेच कावेरी कंपनीचं मनीमेकर. तर चांगल्या प्रकारचं वाण आहे. तसेच 155 ते 160 दिवसाचा याचा कालावधी आहे. जर प्रकार आपण लक्षात घ्यायला गेलो तर मध्यम ते भारी जमिनीत चांगल्या प्रकारचं उत्पादन देऊन जाणारं वाण आहे. तसेच बागायत आणि कोरडवाहू दोघं क्षेत्रात याची लागवड आपण करू शकतो. तर मित्रांनो, तुमचं क्षेत्र जर बागायत असेल किंवा कोरडवाहू असेल तर दोघं क्षेत्रात आपण या वाणाची निवड करू शकतो. बोंडाचे वजन 6 ते 6.5 ग्रॅमपर्यंत आहे. याची जर वैशिष्ट्य आपण बघायला गेलं तर रस शोषक किडी सहनशील असं वाण आहे. बोंड हे मोठे टपोरे आहे आणि जास्त उत्पादन देणारं वाण आहे आणि व्यसनीस सोपा आहे. या वाणाची देखील तुम्ही निवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवू शकता. तसेच मित्रांनो, नंबर टॉपचं जे दुसरं वाण आहे तर ते पुढील वाण आहे श्रीकर कंपनीचं जय हो. तर मित्रांनो, श्रीकर कंपनीचं जय हो BJ2 तर हा कापूस संकरित चांगल्या प्रकारचा वाण आहे आणि बरेच शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे उत्पादन जय होपासून घेतलेलं आहे. तर रोगप्रतिकार सहनशील वाण आहे. तसेच बोंडाची साईज मोठ्या स्वरूपाची आहे. याचं कापसाचे एका बोंडाचे वजन सरासरी 6 ते 6.5 ग्रॅम एवढं आहे. जास्त बोंडांची संख्या तसेच उंच वाढणारी जात आहे. तर मित्रांनो, ही व्हरायटी चांगल्या प्रकारे उंच वाढणार आहे. उंच व्हरायटी जर वाढत असेल तर त्या ठिकाणी म्हणजे रोगाचा जो काही प्रकार असतो तो खूप कमी प्रमाणात असतो. तर चांगल्या प्रकारची उंच वाढणारी व्हरायटीसोबतच बोंडांची संख्या जास्त लागते. तसेच 7 ते 8 म्हणजेच ग्रॅमपर्यंत हे बोंडाचं वजन आहे. तसंच वेचणीस सोपं आहे. आणि जर जमिनीचा जर प्रकार लक्षात जर घेतला आपण तर कोरडवाहू आणि बागायत दोघे क्षेत्रामध्ये याची लागवड आपण करू शकतो. तर याचा जो जो कालावधी आहे तर या वाणाचा कालावधी 150 ते 160 दिवसाचा आहे. खूप चांगल्या प्रकारचा वाण आहे, तरी या वाणाची देखील तुम्ही निवड करू शकता. तर मित्रांनो, मी व्हिडिओच्या माध्यमातून जे दोन वाण तुम्हाला सजेस्ट केले, एक म्हणजेच जय हो आणि दुसरं म्हणजेच मनीमेकर, तर चांगल्या प्रकारच्या व्हरायटी आहेत आणि ह्या व्हरायट्या तुम्ही घेऊ शकता मध्यम आणि भारी जमिनीमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा आणि अमृत पॅटर्न फॉलो करायला विसरू नका, कारण.